नमस्कार, गडगडगडात बोलते. आपण आहोत मराठवाड्यामध्ये परभणी जिल्ह्यात. सध्या आहे जुलै महिना आणि मराठवाड्यामध्ये जुलै महिन्यामध्ये आपण एक असा पदार्थ पाहणार आहोत, तो पाहिल्यानंतर तुम्हालाही थोडंसं आश्चर्य वाटेल. तर चला पाहूयात आज कुठला एक पदार्थ, कुठलं एक फळ माझ्याकडे आहे. चला, माझे पती आहे कैलास खजिने, इकडे पहा. आणि तो आहे कोकणचा या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा असलेला भाग, तो म्हणजे फणस. फणस कसा खायचा हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, परंतु माझ्या पतींचं शिक्षण झालेलं आहे कोकणामध्ये, त्यांनी फणस खाल्लेलं आहे आणि म्हणून फणस कसं कट करायचं हे त्यांना माहिती आहे. तर चला आपण पाहूयात ते फणस कसा कट करतायत ते. सरांनी लावलेलं आहे हाताला तेल, कुठलेही तेल आपण घेऊ शकतो, कोकोनट ऑइल, आणि मग त्यांनी ते हाताला स्प्रेड केलेलं आहे आणि आता ते फणस कट करतील. मित्रांनो, फणसाच्या आतील गरांना अतिशय चिकट द्राव असतो, तो हाताला लागला की हात अतिशय चिकट होतात. त्यामुळे फणस कट करण्यापूर्वी आपण हाताला व चाकूला साधे कोकोनट ऑइल लावून घ्यायचे, जेणेकरून आपले हातही स्वच्छ राहतात. मित्रांनो, फणसामध्ये vitamin A, C, potassium, calcium, लोह, मॅग्नेशियम असे भरपूर असे गुणधर्म आहेतच, परंतु फणस खाल्ल्याने आपली रोगप्रतिकारशक्ती देखील वाढत असते. फणस छान या ठिकाणी कट होत आहे. मला माहीत नाही आहे ते कसं कट करायचं आहे तर, परंतु सरांना चांगल्यापैकी माहिती आहे फणस कसा कट करतात, कारण त्यांना अनुभव आहे, कोकणात बरेच वर्ष ते राहिलेले आहेत आणि म्हणून फणस कसं कट करावं, कोणती काळजी घेऊन ते कट करावं आणि कसं खावं तेही सरांना माहिती आहे. मला त्यातलं काहीही माहीत नाही. अतिशय काळजीपूर्वक आणि हाताला तेल लावून सर त्या ठिकाणी कट करतायत. खाताना खूप छान लागतं, परंतु कट करताना अशी त्याची छान सेवा करावी लागते. पहा, सरांनी खूप छान असं फणस कट केलेलं आहे आणि मला ते फणसाचे गर कशा पद्धतीने काढतायत पहा. सर अतिशय छान काळजीपूर्वक त्याचे मस्त असे गर या ठिकाणी काढतायत. सरांना देखील फणस फार आवडतो, परंतु आपल्याला मराठवाड्यात फणस कुठे मिळणार ना. सरांच्या मित्रांनी आज या ठिकाणी अवेलेबल करून दिलेलं आहे, त्यांनी दिलेलं आहे आणि म्हणून आज आम्ही मस्तपैकी फणस या ठिकाणी खाणार आहोत. पहा, असे काळजीपूर्वक असे याचे गर काढायचे असतात आणि फणस अतिशय छान चांगल्या कंडिशनमध्ये आहे, म्हणजे चांगला पिकलेला आहे आणि असा चांगला पिकलेला फणस आणि तेही मराठवाड्यामध्ये जुलै महिन्यामध्ये आपल्याला खायला मिळतोय, म्हणजे मजाच मजा. आहा हा, मस्त छान.
2 वर्षापूर्वी आम्ही कोकणामध्ये गेलो होतो, त्यावेळेस फणस खाल्ला होता आम्ही. आज त्याच गोष्टीची प्रकर्षाने आठवण येते. पहा किती छान पद्धतीने सरांनी या ठिकाणी त्यातले छान गर काढलेले आहेत. आता ते कोकणात राहिलेले आहेत म्हणून त्यांना माहिती आहे. आपल्यासारख्या फक्त मराठवाड्यातच राहणाऱ्या माणसाला हे अशा पद्धतीने इतकं काळजीपूर्वक काढणं जमणार नाही. कुठे राहत होतात सर कोकणात?
चिपळूण.
चिपळूण. खूप वेळेस खाल्ला असेल ना?
बऱ्यापैकी.
छान मस्त सगळा असा गर सरांनी छान या ठिकाणी काढलाय. मला आता केव्हा केव्हा खातीये असं झालं. सरांनी अतिशय काळजीपूर्वक आणि कुशलतापूर्वक फणसातली गर सगळे छान काढलेले आहे. खायचेत ना सर तुम्हाला?
हो.
मस्त. मित्रांनो, फणस खाण्यापूर्वी आपण काढलेले जे काही सर्व गर आहेत ते आपण एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यावेत, जेणेकरून त्याला जर कुठला चिकट द्राव लागलेला असेल तर तो त्या ठिकाणी निघू शकतो आणि म्हणून स्वच्छ पाण्याने ते धुवून घ्यायचे आहेत. सरांनीही हे सर्व गर स्वच्छ पाण्याने एकदा धुवून घेतलेले आहेत. सर खाणार आहेत फणस. वा वा, छान छान. कसा आहे फणस? मस्त. हा पहा मस्त असा फणस आता आम्ही खाणार आहोत. तुम्ही पण या, मस्त फणस खाऊयात. तोपर्यंत टाटा, बाय बाय.